शुभ संध्याकाळ सगळ्यांना. चला आपला स्वयंपाक चालू आहे बघा मस्तपैकी. हे बघा लाल हिरवी मिरची, लसण, कांदा, अजून काय जिरं, तेल आणि त्यात एक लाल मिरची पण टाकलेली आहे बघा. हे बघा दिसते का? तर आपल्याला बनवायचं आहे, टमाटर टाकून घेते. आपल्याला बनवायची मिक्स डाळ. हे बघा मिक्स डाळ आहे, तीन डाळी आहेत, तीन. मुगाची डाळ, मसूरची डाळ आणि हरभऱ्याची डाळ. मुगाची, मसूरची आणि हरभऱ्याची डाळ, ह्या तिन्ही मिक्स डाळी बनवायच्यात आपल्याला. तर चला आज काय मी व्हिडिओ हे चालत नाही ना, लगेच बंद पडतोय फोन, त्याच्यामुळे पण मी नाही बनवला बरं का. थोडासाच लागली करायला. दूध पण आपलं गरम व्हायला लागलंय, कारण एवढं टेम्परेचर आहे ना, फोन चालू होता होताच बंद पडतंय. तर आता मी लाल तिखट ते टाकून घेते. चला हो का मस्त हळदी, लाल तिखट, नमक टाकून घेतलंय बरं का मी. चला आता मस्त बनवून घेते भाजी. डाळ साधी आणि सिंपल डाळ बनवायची आपल्याला, मिक्स डाळ. चला हे बघा मस्तपैकी आता आपली डाळ टाकलेली आहे. मी मिक्स मिल्मा डाळ बनवायची आपल्याला, मिल्मा मिक्स डाळ. दूध पण आपलं लागलेलं आहे गरम व्हायला, आहे का? पाणी टाकते हा. चला आता जेवढं आपल्याला पाणी पाहिजे तेवढं मी घेतले टाकून. आता तुम्हाला दाखवते मी झाल्याच्या नंतर. हा आता आपण पीठ मळून घेऊ मस्तपैकी. आज मी हे केलंच नाही <coughs> कारण लय टेम्परेचर आहे, बंद पडतो फोन लगेच, त्याच्यामुळं काय ह्या आज लाल मिरची पण टाकली त्यात छोकमध्ये, दिसते का? ह्या का ही लाल मिरची, ह्या का ह्या का ह्या का हा बघा लगेच बंद होतं, असं बंद होतं आणि त्याच्यामुळं. चला बघा आता मस्तपैकी पीठ मळून घेते आम्ही, गुच्छेमार पीठ आपलं तयार करून घेते. चला मस्त आहे बघा पीठ मळून झालेलं आहे आपलं. कुकर लागलेला आहे आपला व्हायला. हम्म हे काय कुकर लागलं शिट्टी मारायला, दूध गरम झालेलं आहे. चला आता रोट्या बघा दिसते का? कारण आहे ना लाईट गेली बरं का ह्याची फोनची. आणि ह्या का आता ह्या रा रोट्या दिसतच नसत्याल मला वाटतंय, नाही दिसत रोट्या.
नव्हतं. चला हो का, हां असं झालं बघा. स नकटीच्या लग्नाला सतरा इग्न म्हणतात ना, ते काम झालं बघा माझं. हे बघा कशी बॅटरी बंद होती. काय रोट्या काय आज दिसल्या नाहीत आपल्या बरं का, पण चला जाऊ द्या, लाईटच नाही राहते. ह्या का बॅटरी लावलेली, ह्या का बॅटरीने काम चाललंय आमचं. रोट्या झाल्या सगळ्या दिखाना नाही तर झालेला आहे आपला स्वयंपाक. काय करू आता, मस्त रोट्या दाखवत वाटलं हां, पण लाईटच तर राहत नव्हती याची. हो का ह्याची लाईट बंद होती, बंदच झाली आता, कारण टेम्परेचर एवढं आहे ना, ह्या टेम्परेचरमुळं काय आहे ना ते लाईटच राही नाही. चला बघा, हे बघा मस्तपैकी आपलं मिक्स डाळीचं आमटी म्हणा काही म्हणा ते बनवलं आहे बघा. आणि मस्त टोपल्याभर रोट्या बनवल्यात. काय करू आता, हे लाईटच राहत नाही. हो का अशी बॅटरी आम्हाला लावावं लागते आणि बॅटरीने दाखवावं लागतंय, लगेच बंद होते. तर चला आज तर लय साधा आणि सिंपल स्वयंपाक केलेला आहे. लय साधा आणि सिंपल आहे स्वयंपाक बघा आपला. हे बघा डाळ बनवलेली छानपैकी आणि रोट्या. डाळ दाखवू का तुम्हाला? हरभऱ्याची डाळ आहे, हरभऱ्याची आहे का? नाही चाललं ना, बॅटरी दाबी रे मेरा, बॅटरी चालू होती का बघ बरं, झाली का? तर कशी झाली आपली मस्त मिक्स डाळ आहे बघा.
बंद हो गया, बंद हो गया.
बंदच होतंय ते, काय करावं. छान झाली आहे ना? हा तर आहे ना, या मस्तपैकी जेवायला. हे बघा आता बॅटरी चालाना, जाऊ द्या. तर घ्या सगळ्यांनी काळजी, कसं वाटलं आजचं जेवण ते पण सांगा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, नेक्स्ट छो छोटासा बनवणार आहे जेवणाचा त्याच्यात. तर कसं वाटलं आजचं जेवण ते पण सांगा. आणि सगळ्यांनी काळजी घ्या बरं का. लय म्हणजे लय ऊन आहे, लय म्हणजे लय उन्हाळा कडक चालू झाला आहे बघा. हे बघा डाळ, बाहेरचं वातावरण पण छान झालेलं आहे आता. आता तर बाहेरचंच वातावरण छान वाटायला लागलेलं आहे. तर चला आता स्वयंपाक केलेला आहे मी, घ्या सगळ्यांनी काळजी. हा हाय, बघितलं का स्वयंपाक? <laughs> स्वयंपाक करून परत एकदा आता आंघोळ केली, कारण एवढं गरम आहे. सात वाजल्यात बघा आता, संध्याकाळचे सव्वा सात वाजल्यात.
सकाळची एकदा आंघोळ होत असती आणि संध्याकाळी अजून स्वयंपाक करून एकदा आंघोळ करायची, कारण घामाच्या नुसत्या दारात पंखा, या पंखा बंद करी या फराटा. हो का, इथं पंखा लावलेला आहे, हो का, दिसतोय का? ह्या पंख्याचा आवाज लई यायला लागलाय. हो का, हातरुणं पडली आमची, हातरुणं पडली. हरियाणामध्ये आहे ना, <laughs> हरियाणामध्ये आहे ना दोन टाइम आंघोळ करतात उन्हाळ्यामध्ये. उन्हाळ्यामध्ये दोन टाइम आंघोळ करतात आणि करावंच लागते, कारण एवढं ऊनच तेवढं असते. अठ्ठेचाळीस आणि सत्तेचाळीस टेम्परेचर आहे डिग्री. हां, माणूस फार सुकून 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 जातोय, लू लागून, लू लू सुटते इकडं दुपार दुपारची तर लू सुटते, लू. आपले लूला काय म्हणतात तिकडं काय माहिती बाबा, पण अशा गरम निसते आहे ना त्या ह्याच्या हवाच्या लाटा आहेत ना, अशा गरम येतात नुसत्या, माणूस भाजूनच निघलं पाहिजे त्याच्यात. असं हरियाणामध्ये त्याच्यामुळे दोन टाईम आंघोळ करायची असते. हे बघा, सकाळी स्वयंपाक करून एकदा आंघोळ करते, परत दिवसभर काम चालतं, त्याचा घाम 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 नुसता वास सुटतं माणसाचा. हम्म. आणि परत मग संध्याकाळी स्वयंपाक करायचा, परत आंघोळ करायची, तेव्हा ज्योतबत्ती आणि मग तिथून पुढे जेवण करायचं. तर हे हरियाणामध्ये असंच आहे बघा दरवर्षी, हम्म. दरवर्षी असंच आहे. कोण कोण तर दोन तीन तीन टाईम बिन आंघोळ करतं, सकाळ दुपार संध्याकाळ, कारण उन्हामध्ये नाही बर्दाश्त होत, बर्दाश्तच नाही होत अजिबात त्याच्यामुळं. तर चला, कसे आहेत तुम्ही? थोडंसं हरियाणाचं सांगितलं, इकडचं कसं काय ते, म्हणजे इकडचं राहणं माणं, इकडचे ऋतू, इकडचं मतलब नाही का ऋतू असतात ना, उन्हाळा पावसाळा हिवाळा, तर कसे कसे जातात. आणि जर पाऊस जर आला ना, आता तुम्हाला थंडी बघितली तुम्ही, थंडी पण दाखवली तुम्हाला मी, पूर्णपणे दाखवली थंडीसुद्धा. थंडीमध्ये तर माणूस आकडून जातंय आणि उन्हाळ्यामध्ये लू लागून मरतंय. हां, आणि आहे ना हे जे आहे ना बारिश, पाऊस, पावसामध्ये असं पा बाड येते, बाड. आपल्या इकडं पूर म्हणतात बघा, पूर पूर आला आणि हे गाव वाहून गेलं, ते गाव हे वाहून गेलं, इकडं हे पडलं, तिकडं ते पडलं. इकडं हरियाणामध्ये ना तसा पाऊस येतो. एवढा पावसाचं काही एवढं हे नाही झालं ह्या वेळेस अजून काय, पण पाऊस आला ना जबरदस्त तसा पाऊस येईल, मग सगळं पाणी एवढं एवढं थांबतं. हे इकडची हरियाणाची, इकडं दिल्ली साईडची तुम्ही घरं बघा, आपल्या इकडे घरांना रोनक आहे, रोनक म्हणजे असे चमक धमक आहे. आणि इकडं हरियाणा दिल्ली साईडला बघसाल ना तर नुसती मरी गेल्यागत घरं. नवीन नवीन असे बिल्डिंगसुद्धा थांबवलेले असतील ना ते सुद्धा मरी गेलेलं, कारण त्याच्या भितांमध्ये ना भिंतीमध्ये ते मीठ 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 लागतं, मिठासारखं, म्हणजे ते निशाणशे पडतात मी मिठासारखे. हां, आणि त्याने आहे ना मग ते भिंतीसुद्धा अशा म्हणजे किती जरी तुम्ही पेंट भारीतलं भारी प्रे पेंट करा, कलर करा, तरी पण ते नुसते असं धपल्याचे धपलं पडतात बिताडांची. कारण बाडमध्ये ते ना नमकीन नमकीनचं पाणी इथं मिठातलं पाणी आहे. तर चला हे बघा मी तर गप्पा चालल्यात माझ्या, पोराने जेवायला आणलंय. हाय करते रोहन.
हाय.
ऋषी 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 पण आहे का? दाखव, दिसत नाही तू, बाहेर ये की.
हाय. हाय.
हा का आला ऋषी. आणि पंखा बंद केलेला आहे. हे का हे पंखा दिखाई हातला का कर. हे का हे पंखा आहे. आता आहे ना पूर्ण रात्र आम्ही मच्छरदानी लावतो. हे का मच्छरदानी इकडं महागच असेल. हे का इकडं मच्छरदानी, हो का महाग. हा ही मच्छरदानी दोन खाटा लावल्या, हो का, एक ती खाट आहे एक ही खाट आहे. तर अशा दोन खाटा टाकायच्या आणि मग ह्या माशी मच्छरदानी लावायची आणि मग निवांत बाहेर झोपायचं. फराट हे पंखा लावतो, ह्याला फराटा म्हणतात बरं का. हरियाणामध्ये का आला ना तुम्ही तर ह्याला म्हणतात फराटा पंख्याला. हां, तर हे का हे फराटा आहे मोठाचे मोठा असं थांबलेला आहे बघा. तर मग असं लावायचा आणि रातभर निवांत बाहेरच झोपायचं. घरात तर काय जायची हेच नाही आहे, घरात तर माणूस शिजूनच निघतंय. बळबळ स्वयंपाक करते चुलीवर पण काय अजून के स्वयंपाक चुलीवर तेवढंच गरम होतंय, चुलीवर मग पा पूर्णच गरम होतंय. त्याच्यामुळं चुलीवरचं पण आता ह्या वेळेस आहे ना मी चुलीचं पण जरा कमीच केलेलं आहे स्वयंपाकाचं. तर बघू आता चुलीचं पण केव्हा बनवता येईल. रोहन कसाच निवांत झोपलाय पडलाय बघा, त्याला पण जेवायचं आहे. जेवण आणून ठेवलेलं आहे बघा माझं. या सगळ्यांनी जेवायला. अरे कांदा आण रे, ए कांदा आण, कांदा कांदा आण गड्या, कांदा खाऊ दे चिरून मस्त. आणि कांदे ह्या दिवसात ना गोड कांदे असतात, छान लागतात. आणि काकडी पण आहे रे रोहन ऋषी. तर हे का हा ये जेवायला तुम्ही सुद्धा. बनवली बघा डाळ, दिसते का डाळ? माझ्या बिनतेलाच्या असतात हा रोट्या, बिनघीच्या, घी नसतंय माझ्या रोट्यांना. तर कसं वाटतंय जेवण आजचं? लवकरच जेवायला लागले मी पण. जरा जेवण करून आपलं निवांत फराटा पंखा लावायचा आणि मग आपलं निवांत झोपायचं. लवकर झोपते तिथं, लय लवकर झोपत्यात.
नऊ साडेनऊ वाजता, दहा वाजता तर चित काय सुद्धा नसते. दहा वाजता झोपून जातो. <laughs> लवकर जातात हे आहे ना, म्हणजे हे गावच असते तिकडं, जागत नाही जास्त कोण जास्त वेळ. संध्याकाळचे जे आपण मस्त असे हरियाणा म्हणजे आमच्याकडे आहे ना, ह्या जिथं मी राहते सापल्यामध्ये, तिथं आहे ना सहा वाजता दुकानं बंद होत्यात. सहा वाजता दुकानं परचून म्हणजे किराणा मालाची दुकानं, अजून भाजीपाला तुमचा बाजारच बंद होतं सहा वाजता. मग बघा तुम्ही सहा वाजता सगळं बंद. हां, सात साडेसात आठ वाजता जेवण करून कुठं. <laughs> तर चला माझ्या गप्पा अशाच राहत्यात. ऋषीने आणला कांदा त्याच्या गोष्टीवर. घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि सगळ्यांनी खुश राहा आणि सगळ्यांनी जेवायला या. हा, अंधार पडायला लागलाय आता. चला बाय. आणि कशा वाटल्या माझ्या गप्पा हरियाणाच्या थोड्या सांगितल्या, बरे वाटल्या का? बरे वाटल्या असत्या. बाय कर दे रोहन.
बाय.
रिशू कांदा कापला असेल तर बाय कर दे.
बाय. बाय.